रात्री नाकाबंदी चालू असताना मुरुड मध्ये एक संशयित वाहन आपलं स्कूटी आढळली होती त्याची ज्यावेळी चेकिंग करण्यात आली तर असा दिसून आला की ते चरस त्यांच्याकडे होता जवळपास सातशे शहात्तर ग्राम चरस मग पुढे याची तपास करण्यात आली त्या तपासची टीम मध्ये एपीआय विजय देशमुख सोबत पीएसआय अविनाश पाटील आणि महत्वाच्या ज्या व्यक्तीने हे थांबवली होती गाडी त्यांचं नाव काय थांबवणारे आम्हाला मेंगाळ ना पोलिसवाला मेंगाल पोलीस नायक किशोर वाटले आणि सोबतच आमची एससीबीची टीमने याच्यात खूप कौशल्यपणे तपास केली आणि याचा आपल्याला शोध असा लागलेला आहे की एक विशाल जयस्वाल म्हणून व्यक्ती आहे महाराज राहणारा तो नेपाळ वरून हे चरस आणत होता दोन हजार चोवीस पासून त्यांनी हे कोरोनाची सुरुवात केलेली होती आणि त्याचे इथे नातेवाईक आहे अनुप आणि अनुप जयस्वाल म्हणून ज्यांना पण आपण याचा आरोपी केलेले आहे त्यांचे माध्यमातन हे आ, चरस ची विक्री तो मुरुड काशी या भागात करत होते याच्यात महत्वाचं हे आहे की सर्व आरोपींचे नाव आपण सर्वांना प्रेस देण्यात आलेले आहे हे सर्व आरोपी जे पूर्ण हे ड्रग स्मगलिंग चा नेटवर्क होता त्याच्यात वेगवेगळे -वे रोल्स प्ले करत होते आ, एक याच्यात सप्लायर होता एक ट्रान्सपोर्टेशन च काम करत होते कम्युनिकेशन का कम्युनिकेशनचा काम होता एक व्यक्ती लॉनिटरी ट्रान्झॅक्शन बघत होता आणि शेवटी काही डिस्ट्रीब्युटर्स जे की शेवटचे व्यक्तीपर्यंत पोहोचवत होते तर हे माझे प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश आहे याच्यात आपण बाकीची तपास करून एकूण तेरा लाख एकसष्ट एक हजारचा चरस जप्त केलेली आहे जवळपास दोन किलो सहाशे एकोणसाठ ग्राम तर याच्यात